माझा जो आजचा विषय होता तो जलवायू प्रदूषण असं होता. पाणी आणि हवा ह्या दोन अशा गोष्टी आहेत की त्यांच्याबद्दल आपण बोललो नाही तरी ते आपल्यासाठी काय महत्त्वाच्या असतील. जसं संत तुकाराम बोलले की त्यांनी पाणी आणि वायू ह्या दोघींची दोघांची जी तुलना आहे ती देवाशी केली. जसं देव बोलत नाही की मी आहे, तसं कुठे ना कुठेतरी हे जे जग चाललंय ते देवामुळे आहे. तसंच पाणी आणि हवा हे सांगत नाहीत त्यांचं महत्त्व काय आहे किंवा कसं आहे, पण जर ते असतील किंवा ते नसतील तर आपले आपल्या ज्या काही आजकालच्या दिनचरित्र जे आहे तेही चालू होणार नाही. अ, पाणी हे प्रत्येक गोष्टीमध्ये लागतंच आणि जर आपण अ, हवेबद्दल बोलायचा जर प्रयत्न करायचा म्हटला तर जेव्हा एखादं लहान बाळ पण जन्माला येतं तेव्हा ते रडतं. सगळ्यात आधी रडतं म्हणजे काय, ते हवा हवी असते, त्याला श्वास घेण्याची गरज असते, इथून सुरुवात होते. तर पाणी आणि वायूचं जेव्हा प्रदूषण हे येतं तेही तेवढंच महत्त्वाचं असं ठरतं. ह्याच्यासाठी खूप कायदे आहेत. सुरुवात करायला गेलं तर water water prevention of water pollution, prevention of air pollution हे प्रायमरीली दोन सगळ्यात महत्त्वाचे कायदे येतात. त्यांच्याखाली खूप काही ऑफेन्सेस असतात ज्यांच्या पॅनल्टीज लागतात, जे तीन हजारापासून चालू होतात ते एक हजार, एक हजार, दहा हजार, एक लाखापर्यंत देखील जातात. ते सात ते तीन वर्षांची सुद्धा त्यांच्यामध्ये कैद होऊ शकते. I P C हा आपला एक महत्त्वाचा कायदा आहे, त्याच्याखाली सुद्धा त्याच्याखाली पॅनल्टीज लागतात, त्यांना इम्प्रिझनमेंट वगैरे सुद्धा होते. त्याच्यानंतर संविधान, भारताचं संविधान हे सगळ्यात मोठं असतं, म्हणजे वकिलांसाठी संविधान हा सगळ्यात पहिला ग्रंथ असा येतो. तर संविधानामध्ये सुद्धा देखील आपल्या प्र पर्यावरणाला पर्यावरणाला घेऊन खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. राहिला प्रश्न तर हे जे काही आपल्या आजूबाजूच्या गोष्टी असतील, प्रदूषण आपल्या निदर्शनात पटकन येत नाही, पण आलं तर त्याच्याबद्दल काय करायचं किंवा कसं करायचं, तर ह्यांचे ऑनलाईन पोर्टल्स देखील अवेलेबल असतात. तुम्ही ऑनलाईन एन जी टी असते किंवा आपले रिजनल ऑफिसेस असतात किंवा त्यांच्यामध्ये तुम्ही कंप्लेंट्स करू शकता किंवा तुम्ही पोलीस स्टेशन्सला वगैरे सुद्धा कंप्लेंट करू शकता. ऑनलाईन कंप्लेंट्स पण दाखल होऊ शकतात. असे खूप काही कायदे आहेत. आणि त्याच्यामुळे फक्त माझं असंच आहे की पाणी आणि जल हे आपल्याला मोफत भेटतं म्हणून त्याचा काही गैरवापर करावा किंवा ते व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष नाही द्यावं असं नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष द्यावं आणि जर तुमच्या निदर्शनात प्रदूषण असं येत असेल तर त्याची काळजी घ्यावी. Thank you.